ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीला अवश्य वाचा हा अध्याय. या अध्यायाच्या वाचनामुळे अनेक लाभ आपल्याला मिळतात, कारण महाशिवरात्र हा दिवस महादेवाच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवशी आपण जेवढे काही उपासना करतो त्या सर्व उपासना महादेवाला लवकरात लवकर पोहोचतात. महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होते, कारण शंभू महादेव हे आपले भोळे सदाशिव आहेत. थोड्याशाही सेवा केल्याने ते प्रसन्न होतात, भक्तावर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची उपासना करायला विसरू नका. आणि या महाशिवरात्रीला शिवलीलामृतातील 11वा अध्याय वाचण्याची प्रथा आहे. हा अध्याय का वाचतात? तर हा 11वा अध्याय वाचल्यामुळे आपल्या घराचे व आपल्या संततीचे संरक्षण होते, कारण 11व्या अध्यायाला रुद्र अध्याय असे म्हणतात. या अध्यायामध्ये रुद्राचे वर्णन करण्यात आले आहे. रुद्र किती महत्त्वाचा आहे आणि रुद्र आपल्या शरीरावर धारण करण्याचे किती फायदे आहेत हे सर्व या अध्यायामध्ये दिलेले आहे. हा अध्याय वाचल्यास आपल्या घराचे, आपल्या संततीचे संरक्षण होते. शिवाय महादेवाचा शुभ आशीर्वाद हा आपल्या घराला लाभतो. आपल्या घरातील आजारपण नाहीसे होते. घरातील प्रत्येक मंडळींना दीर्घायुष्य लाभते. आपल्याला जर का संतती नसल्यास मुलबाळ होतात. मग या गोष्टींसाठी महाशिवरात्रीला 11वा अध्याय हा 3 वेळा तुम्हाला वाचावे लागेल. जर का 3 वेळा महाशिवरात्रीला 11वा अध्यायाचे पठण केल्यास ती नसल्यास संततीची प्राप्ती होते. 11वा अध्याय वाचल्याने सहस्त्र कपिल गाय दान केल्याचे पुण्य मिळते. फक्त 11व्या अध्यायाच्या केवळ श्रवणाने सुद्धा एकादश रुद्र प्रसन्न होतात. असा हा 11वा अध्याय महाशिवरात्रीला नक्की वाचा. हा अध्याय वाचण्याचे काही नियम आहेत का? तर महाशिवरात्रीला दिवसभरात आपण कधीही हा अध्याय वाचू शकतो. पण हा अध्याय वाचण्याचे नियम असे की प्रदोष समय हा अध्याय 3 वेळा वाचल्यास त्याचे अवश्य असे लाभ होतात. प्रदोष समय म्हणजे काय? जेव्हा सूर्य अस्त होतो तेव्हा सूर्यास्ताच्या अर्धा एक तास आधी आणि एक तास नंतर या काळामध्ये कधीही तुम्ही हा अध्याय 3 वेळा वाचावा, तर याचे फळ तुम्हाला योग्य आणि नक्कीच मिळेल. आणि हा अध्याय वाचताना शुभ्र वस्त्र धारण करावे. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपल्याला हे पठण करायचे आहे आणि महादेवाची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. महादेव हे भोळे सदाशिव आहेत. आपल्या भक्तांच्या थोड्याशा सेवेने सुद्धा ते प्रसन्न होतात आणि कायम आपल्या भक्ताच्या पाठीशी राहतात. या अध्यायाचे पठण तुम्ही केल्यास कायम महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला राहील. तुम्हाला योग्य संतती मिळेल. त्या मुलाला, संततीला आणि घरातील सर्वांना दीर्घायुष्य लाभेल. म्हणून हा महाशिवरात्रीला शिवलीलामृतातील 11वा अध्याय वाचायला विसरू नका. ओम नमः शिवाय.